बहलोल खान सावध झाला. बहलोल खानाचा सैन्य जागत झालं. या सात वीरांवर तुटून पडला. शौर्याची आतोषबाजी झाली. खालून आग वर आग, आग वाचून समशेर उसळली सहस्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीवते मानी, खगसात झळाले अभिमानी वनव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात. असीम शौर्याची परिक्रमा बळ तोकडं पडलं. महाशिवरात्रीच्या रात्री या सात वीरांनी साक्षात शिवलिंगावर आपल्या रक्ताचा अभिषेक केला. त्या शिवछत्रपतींसाठी, स्वराज्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी या वीरांनी स्वतःच समर्पण दिलं. कधी नेसरीच्या खिंडीत गेलात तर त्यांचं स्मारक अजूनही आहे. सात तलवारीच शिवलिंगावर उभा असणाऱ्या सात समशेरी, ओढ्यात तरंगे अजून रंग रक्ताचा, दगडावर दिसतील अजून तेतल्या टाचा, खगसात जळाले अभिमानी वनव्यात. तो परिसर, तिथली माती, त्या ओढ्यातलं पाणी अजूनही त्यांच्या समर्पणाची याद देत वाहत आहे. कधी जाऊन बघावं ते, काय समर्पण असेल, कसली निष्ठा असेल. महाराजांनी माणसं निर्माण केली ती अशी, त्यांच्या अफाट समर्पणातूनच तर हे स्वराज्य उभं राहिलं. अफाट. दगडावर दिसतील अजून तेतल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजून रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजून मेघ मातीचा, अद्याप विरानी कुणी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात. महाराज रायगडावर प्रतापरावांच्या आठवणीनं व्याकुळ झाले होते. हा राज्याभिषेक तुमच्या त्या त्यागामुळे आहे, त्या त्यागामुळे. चार जून एकादशी महाराजांची सुवर्ण तुला झाली. सोबतच इतर गोष्टींनी महाराजांची तुला करण्यात आली. तांबे, जस्त, कतील, मसाले, लोणी, जायफळ, जायपत्री, ताक, फळ फळावळ या सगळ्यांनी महाराजांची तुला करण्यात आली. तुलेत वापरलेलं सगळं दानधर्म करण्यात आलं. मासाहेब जिजाऊ हे सगळं अभिमानी डोळ्यांनी पाहत होत्या.
शहाजी राजांनी त्या यांचं संकल्पित आता प्रत्यक्षात येत होत. स्वराज्य हे शहाजी राजा मासा जिजाऊंचं काळी स्वप्न. आपल्या मातृपितृच स्वप्न सत्यात उतरण्यासाठी या पुत्रानं आयुष्याचं रणांगण केलं होतं. मासाहेबांच्या उरात अभिमानाचं भरत आलं होतं. त्यांना आठवलं बारा वर्षाचे शिवबाराजे शहाजी राजे आणि जिजाऊंनी ठरवलं, थोरले पुत्र संभाजी राजे शहाजी राजांबरोबर कर्नाटकातच राहतील, ते कर्नाटकात राज्य विस्तार करतील आणि धाकटे पुत्र शिवबा राजे मासाहेब जिजाऊंसोबत पुण्यात येतील, ते महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील. बारा वर्षाचा आपला पुत्र महाराष्ट्रात निघाला तेव्हा एका पित्यानं त्यांना काय द्यावं? आपल्या या बारा वर्षाच्या पुत्राला शहाजी राजांनी तेव्हा स्वप्न दिलं, ध्येय दिलं, महत्वाकांक्षा दिली. स्वतः शहाजी राजांनी संस्कृत मधून लिहिलेली मुद्रा आपल्या पुत्राच्या हाती सोपवली. काय होतं मुद्रेत? प्रतिपच्च चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. एक पिता आपल्या बारा वर्षाच्या पुत्राला सांगत होता, प्रतिपदेच्या चंद्राच्या कलेप्रमाणे तुमचं राज्य वाढत वाढत जाईल आणि एक दिवस ते विश्वाला वंदनीय होईल. पुत्र अजून बेंगलोरातच आहे, ते महाराष्ट्रात यायचंय, स्वराज्याला आरंभ व्हायचा आहे, त्याच्या आधीच पित्याला खात्री आहे राज्य उभा राहणारच आहे. शहाजी राजाने असं नाही विचारलं, तुम्हाला जमेल का, नाही तुम्ही कराल का, नाही तुमच्याच्याने होईल का, सवालच नाही, होणारच होणारच. काय विश्वास आहे. मी वारंवार सांगतो, आमच्या पोरांच्या चुका काढण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवतील. जमणारच. आणखी काय दिलं? छोटं मंत्रिमंडळ दिलं. उद्या तुम्हाला तुमचं मंत्रिमंडळ उभा करायचं आहे, हे आत्ताच घेऊन जा. ही राज्याभिषेकाची तयारी होती वयाच्या बाराव्या वर्षी एका पित्यानं पुत्रासाठी करून ठेवली. हीच मुद्रा राज्याभिषेकाच्या वेळी छत्रपतींची मुद्रा म्हणून महाराजांनी स्वीकारली. त्याच छोट्या मंत्रिमंडळाचं अष्टप्रधान मंडळ महाराजांनी उभा केलं. आणखी काय दिलं होतं शहाजी राजांनी? भगवा ध्वज दिला होता आणि सांगितलं होतं, उद्याच्या तुमच्या उभा राहणाऱ्या स्वराज्याचा हा भगवा दौलत ध्वज असू द्या. कोण खात्री आहे राज्य उभा राहणारच आहे, ध्वज गरजेचाच आहे, घेऊन जातच. पण त्याच वेळी शहाजी राजांनी सांगितलं, पण राजे ध्यानी घ्या, हा भगवा पेलणं कुणालाही शक्य होत नाही, मनगटात रग आणि छातीत धग असावी लागते त्यासाठी. हा भगवा साधा नाही, हा भगवा प्रभू श्री रामचंद्रांचा, हा भगवा भगवान श्रीकृष्णांचा, हा भगवा रामकृष्ण हरी म्हणत वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांचा, हा भगवा हर हर महादेव म्हणत रणांगणावर कोसळणाऱ्या धारकऱ्यांचा, हा भगवा शौर्याचा, पराक्रमाचा, अभिमानाचा, स्वाभिमानाचा, हा भगवा त्यागाचा, समर्पणाचा. राजे, हा भगवा भगवा फडकत राहू द्या. शहाजी महाराजांनी दिलेला तोच भगवा, रेशमी भगवा दौलत ध्वज म्हणून रायगडावर महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आतुरला होता. तो भगवा स्वराज्याचा दौलत ध्वज होता, राष्ट्रीय ध्वज. आल्या गेल्यांचं स्वागत करत होता. कोण अभिमान दाटला असेल त्याच्या उरात. मासाहेबांना हे सगळं आठवलं. जे ठरवलं होतं ते सगळं सत्यात येत आहे. सगळं. धार्मिक विधी झाले, सज्जता झाली. पाच जून द्वादशी उजाडली. रायगड फुलांनी बहरला, माळांनी सजला, तोरणं बांधली गेली. हर्षोल्लासानं असंख्यांचं मन प्रफुल्लित झालं. शिवराय अनेकांच्या हृदय सिंहासनावर कधीच आरूढ झाले होते, पण या राज्याभिषेकानं ते धर्मसिंहासनावर आरूढ होणार होते. स्वतंत्र राजे सगळे आतुरले होते. सायंकाळ झाली. सूर्योदयाला तीन घटिका कमी असताना राजांच्या राज्यारोहणाचा मुहूर्त होता. तत्पूर्वीचे विधी सुरू झाले. महापंडितांचे मंत्रघोष सुरू होते. गागाभट्टांनी अभिषेकाची तयारी केली. महाराज मंडप वेदीवर येते झाले. पुढे येत आसंदीवर ते आरोहण करते झाले. पाठोपाठ महाराणी सोयराबाई, युवराज संभाजीराजे त्यांच्या बाजूला बसले. अष्टप्रधान मंडळाने आपापल्या जागा घेतल्या. पूर्वेला मोरोपंत प्रधान तुपाचा सुवर्ण कलश घेऊन उभा राहिले, तर दक्षिणेला हंबीरराव मोहिते दुग्ध कलश घेऊन उभा राहिले. अष्टप्रधानांनी अष्ट दिशांना जागा घेतल्या. अभिषेकाला सुरुवात झाली. सप्त नद्यांचा अभिषेक. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी, सिंधू, शरयू या सप्त नद्यांनी महाराजांना अभिषेक झाला. समुद्र जलाचा अभिषेक झाला. मध्यरात्री अभिषेक संपला. महाराज महाराणी सोयराबाई युवराज संभाजी राजांना सुहासिनीने ओवाळले. महाराजांनी शुभ्र वस्त्र परिधान केले, स्वरालंकार घातले, शस्त्रांची पूजा केली, कट्यार, तलवार, धनुष्यबाण धारण केलं. आणि महाराज आई भवानी मातेला, मासाहेब जिजाऊंना, ज्ञानी जनांना आणि उपस्थित सर्वांना वंदन करून राज्यसभेच्या दिशेने निघाले. राज्यसभेच्या प्रवेशद्वारावर स्वरालंकार आलेले दोन प्रचंड मोठे हत्ती आणि दोन पांढरे शुभ्र अश्व उभा होते, ज्यांनी चार पातशाया पालथ्या घातल्या आणि नूतन सृष्टी उभारली. त्यांच्या स्वागतासाठी ते सज्ज होते. महाराज आत येते झाले.
राजसदरेच्या मध्यात एक लांब रुंद सुबक चौथरा होता. चौथऱ्यावर आणखी एक चौथरा आणि त्याच्यावर अष्टस्तंभी मेघडंबरी आणि त्यात होतं बत्तीस मणी सुवर्ण सिंहासन. मराठी जनांची अस्मिता, मराठी जनांचा स्वाभिमान, बत्तीस मणी सुवर्ण सिंहासन. रामजी दत्तोनी बनवलेलं हे रत्न जडित बत्तीस मणी सुवर्ण सिंहासन. हे सिंहासन तयार करते वेळी महाराजांनी मोरोपंतांना विचारलं, मोरोपंत, राजाभिषेकासाठी एवढा खर्च स्वराज्याच्या तिजोरीला पेलेल? आणि मोरोपंत म्हणाले, महाराज, स्वराज्यात इतका खजिना आहे की अजून असे दहा राज्याभिषेक होतील. सिंहासना पाठीमाग न्यायासन आणि न्यायासना पाठीमाग धर्मासन उभा असणं अत्यंत गरजेचं. सज्जता झाली. महाराज राजसदरेकडे निघाले. पाठोपाठ अष्टप्रधान होते. मंत्रघोष चालू होता. निनाद जय जयकार सुरू होता. हजारो वर्ष अचल राहिलेला सह्याद्री याच क्षणाची आतुरतेनं वाट पाहत होता. महाराज निघाले. सुवर्ण गुरजब घातलेले गुरजबदार महाराजांच्या पाठीशी. महाराज चौथऱ्याच्या पायऱ्या पार करून वर आले. काही क्षण तिथंच थांबले. गागाभट्टांनी त्यांच्या हाती सिंहाचा मुखवटा असलेला सुवर्ण राजदंड दिला. महाराजांनी तो मस्तकी लावला आणि सिंहासनाला वंदन केलं. तोपर्यंत अष्टप्रधानाने आपापल्या जागा घेतल्या. सिंहासनाच्या पाठीमागं अनेक भालकरी उभा होते. प्रत्येक भाल्याच्या टोकावर आधी दर्शक राजसत्तेची चिन्ह होती. न्यायाची, आरमाराची, अश्वदलाची. प्रत्येक जण भारावल्यासारखे पाहत होता. महाराजांनी हे स्वराज्य लोकांच्या कल्याणासाठी उभा केलं, लोकांच्या डोईवर सुखाचं छत्र उभारण्यासाठी. हे राज्य न्यायाचं. महाराजांनी या क्षणी स्वतंत्र प्रधान न्यायाधीशाची नेमणूक केली. स्वराज्यात निपक्ष न्याय मिळेल याची ग्वाही दिली. आधुनिक न्यायशास्त्राचा जन्म अलीकडच झाला, पण साडेतीनशे वर्षापूर्वी हेनरी ऑक्झेंडेन लिहून ठेवतो, सुवर्ण जडित भाल्याच्या टोकावर समांतर असलेली सोन्याची दोन पारडी निपक्ष न्यायाचं प्रतीक म्हणून शोभत होती. साडेतीनशे वर्षापूर्वी. काय वेळ! महाराज दूरदृष्टीच आहे. त्यांनी पहिल्यांदा ध्यानी घेतलं. या भूमीमध्ये साम्राज्य राज्य नव्हती असं नाही. विजयनगरचं साम्राज्य होतं, देवगिरीचं राज्य होतं, उद्ध्वस्त झालं. आपण स्वराज्य उभा करू कदाचित नाही, स्वराज्य चिरंतन राहिलं पाहिजे. पण महाराजांनी पहिला विचार केला, स्वराज्याला धोका कुठून, धोका कुठून? आणि महाराजांच्या लक्षात आलं, स्वराज्याला धोका जमिनीवरनं नाही, स्वराज्याला धोका समुद्रावरून आहे. परवा मुंबईवर सव्वीस अकराचा दहशतवादी हल्ला झाला आणि मग आम्हाला कळलं साडेतीनशे वर्षापूर्वी महाराज म्हणत होते ते खरं होतं. महाराष्ट्राला धोका जमिनीवरनं नाही, महाराष्ट्राला धोका समुद्रावरनं. आणि म्हणूनच महाराजांनी या दर्यावर बेपनाह हुकूमत असायलाच हवी म्हणून स्वतःचा आरमार उभा केलं. सम्राट चंद्रगुप्तानंतर स्वतःचा आरमार उभा करणारे पहिले राजे म्हणून आम्हाला महाराजांचा उल्लेख करावा लागतो. कधी भारतीय नौदलात गेला तर नौदलाच्या प्रवेशद्वारावर लिहिलंय, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. नुसते नेव्हीचे नव्हे, मर्चंट नेव्हीचे जनक सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज. आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी महाराजांनी त्या काळात पाच ते सहा आंतरराष्ट्रीय बंदरं उभारलेली आणि मराठ्यांची जहाजं युरोप, इराण, इराण, तुर्कस्तानला मसाल्यांच्या पदार्थाचे व्यापार करायला जात होती. साडेतीनशे वर्षापूर्वी आरमार उभा केलं. बरं, आरमारासाठी जहाजं हवी, तोफा हव्या होत्या कुठे? महाराजांच्या लक्षात आलं. पण तो काळ असा होता, तोफा पोर्तुगीजांकडनं घ्याव्या लागायच्या, दारुगोळा डचांकडनं आणि जहाज इंग्रजांकडनं. महाराज त्यांच्याकडून विकत घेतही होते. पण महाराजांच्या लक्षात आलं, इंग्रज आज जहाज देत आहेत, पोर्तुगीज आज तोफा देत आहेत, डच आज दारुगोळा देत आहेत, पण उद्या यांनी दिलंच नाही तर. आणि महाराजांच्या लक्षात आलं, जी माणसं दुसऱ्याच्या खांद्यावर उभा असतात ती केव्हाही कोसळतात, जी माणसं स्वतःच्या पायावर उभा असतात त्यांना कोसळण्याचा धोका नसतो. स्वराज्य स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे. आणि म्हणूनच मुंबई जवळच्या कल्याणला महाराजांनी जहाज बांधायचा कारखाना काढला, रत्नागिरी जवळच्या विजयदुर्गला जहाज बांधणीचा कारखाना सुरू केला, पुणे जिल्ह्यातल्या मावळमध्ये आशियातला सगळ्यात मोठा तोफा ओतायचा कारखाना सुरू झाला. उद्योगशीलता आणि उद्यमशीलता हे महाराजांनी महाराष्ट्राला दिलेले दोन अलौकिक गुण आहेत. स्वराज्याच्या बनावटीची जहाजं तयार होऊ लागली, स्वराज्याच्या बनावटीची जहाजं दर्यात तरंगू लागली. पण त्या जहाजांवर एखाद्या अवजड तोफ ठेवली की जहाज डचमळायचं, सबब नेम चुकायचा, तोफेचा गोळा पुढे सुटला की दाब मागा पडायचा, जहाज पाण्यात बुडायचं. महाराजांनी हे सगळे एके दिवशी बघितलं. महाराजांच्या लक्षात आलं, काहीतरी केलं पाहिजे, केलं पाहिजे. महाराज विचार करून कल्याणच्या कारखान्यात पोहोचले, सगळ्या कामगारांना गोळा केलं. मी सांगतो तसं जहाज तयार करा, मी सांगतो तसं. महाराजांनी सांगितलं असं असं असं, आणि तसं तसं जहाज तयार झालं. तत्कालीन काळात पाण्यावर अत्यंत जलद गतीनं पळणारं, किती ओझं ठेवलं तरी न डचमळणारं, तोफेचा गोळा पुढे सुटला, दाब मागा पडला तरी पाण्यात न बुडणारं, असं विलक्षण जहाज महाराजांनी निर्माण केलं. ज्या इंग्रजांकडनं जहाज विकत घ्यावी लागायची त्या इंग्रजांनी महाराजांना पत्र पाठवलं, तुम्ही तयार केलेलं जहाज आम्हाला विकत देता का? कारण सुरतेच्या इंग्रजांनी इंग्लंडला पत्र लिहिलं, जोपर्यंत राजांकडे आहेत तशी जहाजं आपल्याकडे येत नाहीत तोपर्यंत मराठ्यांच्या आरमाराचा आपण पराभव करू शकत नाही. काय विलक्षण निर्मिती प्रेरणा असेल. महाराजांनी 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 हे केलं. सुरतेवर छापा मारला.
आता तिथं मिळवावं काय सोनं नाणं संपत्ती, पण महाराजांची जिज्ञासू नजर शोधत होती दुसरं काहीतरी. अचानक महाराजांना इंग्रजांच्या वखारीत कसलं तरी यंत्र सापडलं. महाराजांनी तत्काळ उचललं, सोबत आणलं. यंत्र उचलून आणलं खरं, पण यंत्र कशाचं आहे तेच कळेना. जिज्ञासा किती आहे बघा. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, ते परवा छापा मारलेला, आणलंय तुमचं यंत्र उचलून, पण ते कशाचं आहे सांगता का? नाही सांगितलं इंग्रजांनी. महाराजांनी शोध शोधलं, लक्षात आलं हे छपाई करायचं यंत्र आहे. उत्तम उत्तम उत्तम, ग्रंथ छापता येतील, ज्ञान प्रवाहित करता येईल, यंत्र चालू व्हायला हवं. महाराजांनी पुन्हा इंग्रजांना पत्र पाठवलं, ते छपाई यंत्र चालवणारा माणूस पाठवता का? नाही पाठवला इंग्रजांनी. महाराजांनी ते यंत्र रायगडावर नेलं, यंत्र सुरू करायचा प्रयत्न केला. त्या यंत्राला लिहिता मंडप म्हटलं जायचं, पण यंत्र सुरू झालं नाही. शेवटी ते यंत्र महाराजांनी सुरतेच्या भीमजी पारेख नावाच्या माणसाला दिलं, सांगितलं यंत्र सुरू करा, छपाई कला सुरू करा. आणि महाराजांनी दिलेलं ते छपाई यंत्र सुरतेच्या भीमजी पारेखनी सुरू केलं आणि हिंदुस्थानातला पहिला छापखाना सुरतमध्ये चालू झाला, ज्याचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज छापखाना. भारतीय छपाई कलेचे जनक छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांकडे एक विलक्षण गुण आहे, जिज्ञासा. अडून नाही बसले, हा रस्ता बंद तर आता काय नाही, पर्याय निर्माण केला. जिज्ञासेतून. आमची अडचण नेमकी किती आहे, हल्ली आमची पोरं प्रश्नच विचारत नाहीत, गुणच नाही आमच्यात. मी वारंवार प्राध्यापकाला सांगतो, नाहीच आहे. इंग्रजांनी दीडशे वर्ष इथं राज्य केलं, त्यांना मालक बनून राहायचं होतं, आम्हाला गुलाम बनवायचं होतं. म्हणून मॅकॅलॉनं जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी, ज्यात जिज्ञासा हा गुणच नाही. फेसबुक ते बनवणार, आम्ही फक्त टाइमपास. व्हॉट्सअप ते बनवणार, आम्ही टाइमपास. ट्विटर ते बनवणार, आम्ही का नाही बनवत? मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. ते सफरचंद खाली पडलं, मग त्याला प्रश्न पडला ते खालीच का पडलं, आणि मग गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. बरं झालं न्यूटनच बसला होता, आपल्यातला एखादा बसला असता तर, आणि पडला असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता? बरं झालं मी असतानाच पडला. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडला सफरचंद खालीच का पडलं, आणि त्याने विचारलं बाबांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खा ना मुकाट्यानं, का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. महाराजांकडे सगळ्यात मोठा अलौकिक गुण आहे जिज्ञासा, अलौकिक गुण. एकशे सत्त्याण्णव इंग्रज फक्त या देशात आले, फक्त एकशे सत्त्याण्णव. अभ्यास केला आणि त्यांच्या लक्षात आलं यांच्यावर राज्य करणं सोपं आहे. मग त्यांनी आणखी हजार बोलवून घेतले, आणखी दहा हजार बोलवून घेतले. सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाला, त्यावेळी देशात फक्त एक लाख इंग्रज होते आणि देशाची लोकसंख्या होती एकोणतीस कोटी. एकोणतीस कोटी भारतीयांवर फक्त एक लाख इंग्रजांनी राज्य केलं. कशाच्या बळावर?
एल्फिस्टन नावाचा गव्हर्नर लिहितो की आम्हालाच आश्चर्य वाटतंय, मुठभर इंग्रजांनी सहा हजार मैल लांबीवरनं येऊन या बलाढ्य देशावर दीडशे वर्ष राज्य केलं. कसं? एल्फिस्टन लिहितो, या लोकांकडे बुद्धी नाही असं नाही, या लोकांकडे सामर्थ्य नाही असं नाही, या लोकांकडे क्षमता नाही असं नाही, इथल्या लोकांकडे पराक्रम नाही असं नाही, इथल्या लोकांकडे हे सगळं आहे. पण या सगळ्याचा वापर देशासाठी करायचा असतो, हेच इथली माणसं विसरलीत. ह्या देशातल्या एकाच माणसाला कळालं होतं या सगळ्याचा वापर देशासाठी करायचा. त्या महापुरुषाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि इथली माणसं त्याच शिवरायांना विसरली, म्हणून आम्हाला दीडशे वर्ष राज्य करता आलं. का शिवरायांचं नित्य स्मरण करायला हवं? स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर शिवरायांचं स्मरण व्हायलाच हवं. हे साधं नाहीये. हा राज्याभिषेक राष्ट्रीयत्वाच्या भूमिकेतनं मांडलेलं प्रचंड मोठं पाऊल आहे. राष्ट्र निर्माणाच्या दिशेनं टाकलेलं पाऊल आहे. रवींद्रनाथ टागोर एका ठिकाणी असं म्हणतात, हा देश मुळातच अनेक जाती, अनेक पंथ, अनेक धर्मांचा. या सगळ्यांना एकत्र आणणं कठीण. एकत्र आले तर त्यांच्यात एकत्व निर्माण होणं कठीण. एकत्व निर्माण झालं तर त्यांच्यात राष्ट्रीयत्व निर्माण करणं कठीण. पण हे अत्यंत महाकठीण कार्य राष्ट्रीयत्व निर्माण करण्याचं ते महाराजांनी स्वराज्याच्या रूपाने इथं प्रत्यक्षात आणलं. हा राज्याभिषेक त्या राष्ट्राचा राज्याभिषेक आहे. नाहीतर महाराजांचं ध्येय काय होतं? ॲबे खरे नावाचा फ्रेंच प्रवासी ज्या चौलच्या कार्यालयात पोहोचला, त्यांनी महाराजांच्या कार्यालयातल्या अधिकाऱ्याला पहिला प्रश्न विचारला, तुमचं महाराज हे सगळं करतायत, तुमच्या महाराजांचं ध्येय काय आहे? तुमच्या महाराजांचं स्वप्न काय आहे? तुमच्या महाराजांची महत्वाकांक्षा काय आहे? आणि महाराजांचा अधिकारी सांगतोय, आमच्या राजांचं स्वप्न, आमच्या राजांचं ध्येय, आमच्या राजांची महत्वाकांक्षा, अहद तंजावर ते तहद पेशावर, सिंधू नदीपासून बंगालचा उपसागर, अखंड साम्राज्य उभा करायचं आणि या साम्राज्यावर भगवा डौलानी फडकावत ठेवायचा, हे आमच्या राजांचं ध्येय आहे. काय ध्येय आहे? अहद तंजावर ते तहद पेशावर, सिंधू नदीपासून कावेरीच्या संगमापर्यंत अखंड स्वराज्य. त्या विलक्षण महत्वाकांक्षेने ही सुरुवात आहे. हा राज्याभिषेक त्या राष्ट्रीयत्वाचं अलौकिक पडलेलं पहिलं पाऊल आहे. महाराज सिंहासनाच्या दिशेनं निघाले. उजवा गुडघा टेकून त्यांनी सिंहासनाला वंदन केलं आणि अत्यंत नम्र भावाने सिंहासनाला पदस्पर्श न करता महाराजांनी सिंहासनारोहण केलं. महाराज वीरासनात बसले.
आणि मौल्यवान चढावाचे मोतीलग झालराचे छत्र घेऊन गागाभट्ट समोर आले. महाराजांच्या शिरावर त्यांनी छत्र धरलं, मंत्रघोष थांबला आणि गागा भट्ट उद्गारले, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. आणि मुखामुखातून जयध्वनी फुलला, जय जयकार झाला, चौघडे निनादू झाले, नगारे वाजले, रायगडाच्या तटबंदीवरून तोफांचा गडगडाट चालू झाला आणि रायगडाच्या माथ्यावरचा भगवा फडफडत सांगू लागला, राजा मिळाला सह्याद्रीला, या राष्ट्राला छत्रपती. अद्भुत अलौकिक हा क्षण हिंदुस्थानच्या इतिहासातला सुवर्ण क्षण. महाराष्ट्र धर्माची पताका या राज्याभिषेकाच्या निमित्तानं असे तो हिमाचल पोहोचली. महाराजांनी शिवशक सुरू केला, अष्टप्रधान मंडळ तयार केलं, नवे नियम नवे कायदे, छत्रपती नावाची नाणी त्यांनी पाडली, राजव्यवहार कोशाची निर्मिती केली. हे राज्य साऱ्यांना सोबत घेऊन चालणार, स्त्री सन्मान राखणार. आताच राजकारण भले अर्थकारणावर अवलंबून असेल, पण साडेतीनशे वर्षापूर्वीचं महाराजांचं राजकारण हे मूल्यांवरच आधारित होतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. महाराजांनी आम्हाला मूल्य दिली, महाराजांनी आम्हाला आदर्श दिले. जगाचा पहिला सर्जिकल स्ट्राईक महाराजांनी पुण्याच्या लाल महालावर केला. शाहिस्ता खानाची बोटं छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघून गेले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची बेगम धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. हुजूर, हुजूर, हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है हुजूर. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून असं काही घडलं असेल तर बेफिक्र राहा, शिवाजी राजे पोटच्या लेकी सारखीच तिची काळजी घेतील. कोण म्हणतंय शाहिस्ता खान? जगाच्या पाठीवर अनेक राजे महाराजे सम्राट बादशाह झाले, पण काळजात चिरंतन राहिले ते फक्त छत्रपती शिवाजी महाराज. माणसं पराक्रमी असतात पण चारित्र्य संपन्न असतात असं नाही. माणसं चारित्र्य संपन्न असतात पण पराक्रमी असतात असं नाही. पण जे पराक्रमी आहेत आणि पराकोटीचे चारित्र्य संपन्न आहेत असे महापुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
खर तर परवा मुंबईला दंगल झाली. का झाली, कशासाठी? कारण परंपरा भाग वेगळा. पण त्या दंगलीचा फायदा उठवून एका मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते. त्याच मोहल्ल्यामध्ये ऐन पंचवीशीची एक लावण्यखनी युवती राहत होती. या गुंडांचा तिच्यावर डोळा होता. दंगलीच्या दंग्या दोप्याचा फायदा उठवावा आणि या युवतीची अब्रू लुटावी असा बेत त्याने आखला. आणि दंगल ऐन जोमात असतानाच रात्रीच्या बारा साडेबारा वाजता हे गुंड त्या युवतीच्या घराच्या दिशेनं सरकले. काळोख शिरत तिच्या दारापर्यंत पोहोचले. दारावर धडका पडू लागल्या. आतली युवती बावरली, शारली, घाबरली. खिडकीतनं बघितलं, गुंड दिसले. इरादा ध्यानी आला. तशी स्वतःची अब्रू वाचवण्यासाठी घराच्या मागच्या दारनं ती बेभान पळत सुटली. मुंबईच्या रस्त्यावरनं रात्रीच्या बारा साडेबारा वाजता पळते. गुंड पाठलागावर आहेत. पळता पळता ती एका बोळात शिरली. बोळातल्या एका घरात तिला उजेड दिसला. धपाप त्या उरानं दारापुढे उभा राहिली. दार ठोठावलं, दार उघडलं गेलं. दारात उभा होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक. त्याने दारात मुस्लिम युवती उभा असलेली पाहिलं. त्याने विचारलं, काय हवंय? ती म्हणाली, काही गुंड माझ्या पाठलागावर आहेत, माझी अब्रू अब्रू लुटायचा बेत आहे त्यांचा, एका रात्रीपुरता मला आसरा द्याल का? हा युवक म्हणला, निश्चिंत आत ये, घर तुझंच आहे. तिला आत घेतलं, स्वतःच अंथरूण पांघरून दिलं. तिला सांगितलं, शांत झोप इथं, इथं तुला कुठली भीती नाही. ती युवती झोपी गेली. हा दाराशी राखण करत बसला. ते गुंड परत येणार नाही, त्या युवतीला त्रास देणार नाही. पण राखण करता करता याच्या डोक्यात विचार आला, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, ही मुलगी मुस्लिम, मी एका हिंदूच्या घरात कशी? तिला भीती वाटली. ते गुंड तिची अब्रू लुटायच्या उद्देशाने तिच्या पाठलागावर आहेत, पण घरात मीही एकटा आहे, मीही तरुण आहे. मनात आणलं तर आता या क्षणी इथंच या युवतीची अब्रू मीही लुटू शकतो. हिला माझ्या तावडीतनं वाचवणारे कोणी नाही. मग कुठल्या भरोशावर ती माझ्या घरात थांबली आहे? रात्रभर विचार करत राहिला, उत्तर सुचलं नाही. सकाळ झाली, ती युवती जायला निघाली. जाताना तिनं आभार मानले. न राहून यानं विचारलं, बाहेर दंगल चालली हिंदू मुस्लिमांची, तू मुस्लिम मी हिंदू, मी एका हिंदूच्या घरात आसरा कसा मागितला, तुला भीती नाही वाटली? आणि ते गुंड ते तर तुझी अब्रू लुटणार होते, पण घरात मीही एकटा होतो, तरुण होतो, मनात आणलं असतं तर रातोरात मी तुझी अब्रू इथंच लुटू शकलो असतो. तुला माझ्या तावडीतनं वाचवणारही कोणी नव्हतं, मग कुठल्या भरोशावर माझ्या घरात थांबलीस? तशी ती युवती म्हणाली, रात्रीच्या बारा साडेबारा वाजता त्या गुंडांच्या तावडीतनं सुटण्यासाठी मुंबईच्या रस्त्यावरनं मी धावत होते, बेभान पळत होते. पळता पळता या बोळात शिरले. बोळातल्या या तुझ्या घरात मला उजेड दिसला. मी दारासमोर उभा राहिले, पण दार ठोठवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आत डोकावून बघितलं तर तुझ्या घराच्या भिंतीवर मला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोठावलं. कारण मला माहिती आहे, ज्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे त्या घरात कुणाच्याही अब्रूला धोका नाही. साडेतीनशे वर्ष झाली माझ्या राजांबद्दल जनमानसांच्या मध्ये जी प्रतिमा आहे ती ही आहे. आम्ही त्या छत्रपतींचे मावळे आहोत. महाराजांचा आदर्श, महाराजांनी दिलेली मूल्य.
कृतीत आचारात आणत पुढे जाऊ. पुन्हा एकदा शिवछत्रपतींना अभिप्रेत असणार स्वराज्य या भूमीत उभा करू, लोककल्याणकारी. आणि तो भगवा परत एकदा डौलानं फडकावत ठेव. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार भाऊ. अडीच गावातच आहे ना.